नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच जणांचे डोळे जे आहेत हे कमजोर होतात. अगदी कमी वयातच आपल्याला चष्मा लागतो, दिसायला व्यवस्थित दिसत नाही, डोळ्यांपुढे अंधारी येते किंवा स्पष्ट दिसत नाही व डोळे लाल होऊन डोळ्यांतून पाणी येणे, डोळे जळजळणे अशा बऱ्याच समस्या आपल्याला व्हायला लागतात. तर अशा या संपूर्ण समस्यांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा आणि प्रभावी असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यासाठी साधारण एक चमचा भरून बडीशोप घ्यायची आहे व एक चमचा भरून अखंड धन्यांची पावडर येथे मी करून घेतली आहे. यामध्ये ही पावडर देखील टाका. काळ्या मिरीची पावडर देखील तयार करून घ्या आणि अगदी छोटा पाव चमचा भरून काळी मिरी पावडर यामध्ये टाकायची आहे, साधारण दोन चुटकी. आणि दिवाळीसाठी आपण जे बतासे वापरतो लक्ष्मीपूजनासाठी, या बताशांची पावडर तयार करून घ्या. साधारण दोन बतासे यासाठी कुटून घ्यायचे आहेत. आणि बऱ्याच वेळेस आपल्याकडे बतासे नसतील तर बतासे नसतील तर याऐवजी तुम्ही मोठ्या खड्याची जी खडीसाखर असते, दोऱ्याची जी खडीसाखर असते ना, त्याचा वापर करा. आणि ती खडीसाखर जरी नसेल तर याप्रमाणे मोठ्या खड्याची खडीसाखर वापरा, परंतु जी छोटी चौकोनी खडीसाखर मिळते ना त्याचा वापर येथे करू नका, नाहीतर आपल्याला फायदा होणार नाही. याप्रमाणे कुटून हे यामध्ये टाकून द्या आणि हे छान मिक्स करून एका जारमध्ये देखील भरून ठेवले तरी देखील चालेल. सकाळ, दुपार, संध्याकाळ जेवणानंतर एक एक चमचा हे मिश्रण आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खायचे आहे. हे आपल्याला दररोज तीन वेळेस खायचेच आहे. यामुळे आपल्या डोळ्यांची जी नजर कमजोर झालेली आहे ही पूर्ववत होण्यास नक्कीच मदत होते. आणि हा उपाय जर तुम्ही कंटिन्यू करत गेलात तर डोळ्यांना जर चष्मा लागलेला असेल ना तर चष्मा देखील उतरून जाण्यास मदत होते. ही पावडर तुम्ही एका वेळेस जास्त तयार करून ठेवली तरी देखील चालेल. एका जारमध्ये भरून ठेवा, म्हणजे वेळोवेळी आपल्याला याचा वापर करता येतो. आणि तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल, बाहेर जात असाल तर देखील ही कॅरी करा, म्हणजे जेवणानंतर तुम्हाला आयत्या वेळेस हे खाता येणार आहे. अवघ्या पंधरा दिवसात तुम्हाला यापासून लगेच फायदा जाणवेल. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.